नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वेल्थी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी अक्षय पिसाळ. आज आपण आलो आहोत सिद्धू रिकामे, राहणार विंचूर गवळी, तालुका जिल्हा नाशिक. तर यांच्या
पर्पल.
पर्पल नानासाहेब या प्लॉटवरती. तर यांनी 7, 8 आणि 13 आणि 14 या या दिवशी वेलविटा म्हणजेच आपलं ग्रीन सीविड हे प्रोडक्ट वापरलं आहे आणि 14व्या दिवशी आपलं कॅलवेल प्लस वेलविटा हे कॉम्बिनेशन वापरलं आहे. तर त्यांना काय रिझल्ट भेटला हे त्यांच्या तोंडून आज ऐकून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्हाला वेलविटा आणि कॅलवेल वापरल्यानंतर काय जाणवलं प्लॉटवरती?
तर वेलविटाचे मी इनिशियल स्टेजला स्प्रे घेतले होते एक सातव्या, नवव्या आणि 13व्या दिवशी. 13व्या दिवशी कॅलवेल, वेलविटा आणि कर्जेटचा कंबाईन स्प्रे केला होता. तर वेलविटाचा रिझल्ट तर उत्तम आहे. वेलविटाचा सीविड आहे, जे छोटे गड असताना ताकद द्यायचं काम करतं. तर माझ्या हिशोबाने माझा प्लॉट झिरला नाही. पावसाने थोडीफार नुकसान झाली, ती ठीक आहे, ती साहजिक आहे. पण मग घड जिरले नाही आणि कॅल्शियमनी पानं टिकून राहिले आणि घडाला पण ताकद भेटली, कारण की कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक असे घटक आहे जे घडाला वाढत्या स्टेजमध्ये पाहिजेच असतात. तर हा कॅल्शियम एक बेस्ट फॉर्म आहे त्याचा आणि एक बोरवेलचे पण चांगले रिझल्ट आहे, जेवढं मला माहिती आहे, जेवढं मी वापरलंय. तर मग बस.
तुम्ही कॅलवेल आता द्राक्ष पिकासाठी माझ्या मते मागचे 1-2 वर्ष झालं वापरता.
एक दोन हा, कॅलवेल 1-2 वर्षापासून वापरतोय.
ते अजून कंटिन्यू चालूच आहे.
कंटिन्यू चालूच आहे. हा, कमीत कमी तिसरं वर्ष आहे कॅलवेल वापरण्याचं. आधी ग्रीन पॅकिंग मध्ये यायचं, आता पॅकिंग चेंज झाली आहे. तर मग कॅलवेलचे रिझल्ट उत्तम आहे. नॅनो टेक्नॉलॉजी असल्यामुळं झाडाला पटकन उचललं जातं आणि माझ्या मते तर मला 100% रिझल्ट जाणवले. कारण कॅल्शियम असा घटक आहे की आमच्या द्राक्षासाठी कंटिन्यू म्हणजे हप्त्यामध्ये एक स्प्रे तर गेलाच पाहिजे.
गेलाच पाहिजे, बरोबर.
कंटिन्यू हा.
तर तुम्ही आता कॅल्शियम हे first dip, second dip, third dip म्हणजे असं प्रत्येक डीपला वापरणार आहे एकरी कॅल्शियम आणि वेलविटा एकरी 1 लिटर.
हा. एकरी 1 लिटर.
हे तुमचं म्हणजे शेड्यूल मध्येच आहे.
शेड्यूल मध्ये एकरीने म्हणजे आम्ही साधारण 200ला 300 वापरतो आणि जर वाटली खूप जास्तच गरज आहे तर तेव्हा 200ला 400 प्रमाण करू. 400 तर बेस्ट रिझल्ट आहे, पण 300 सफिशियंट आहे माझ्या अकॉर्डिंग. आणि माझ्या मते तरी शेतकऱ्यांनी कॅलवेल यूज केलंच पाहिजे, कारण की मार्केटमध्ये असे हजारो प्रोडक्ट आहे कॅल्शियमच्या नावाने. पण मग नॅनो टेक्नॉलॉजी वाले ही नवीन टेक्नॉलॉजी जेवढं मला माहिती आहे जी लवकर काम करते आणि मायक्रो पार्टिकल्स असल्यामुळं झाडाला एकदम इझी टू काय म्हणतात ॲब्झॉर्ब आहे.
ॲब्झॉर्ब करा.
हा, ॲब्झॉर्ब करण्यासाठी एकदम क्विक मध्ये आपण हा क्विक रिझल्ट भेटतात.
क्विक. क्विक रिझल्ट भेटतो.
एक 3 तासामध्ये, म्हणजे जेवढं मला माहिती रेग्युलर कॅल्शियम 6 ते 7 तास घेतं झाडाला उचलायला, हे साधारण 3 ते 4 तासामध्ये तुमच्या झाडाला अपटेक होऊन जातं.
ऑब्झर्वेशन.